सरदार आबाजी सोन्यावान जिंकल ठाण कल्याण. सरदार आबाजी सोन्यावान जिंकल ठाण कल्याण. लुटून आणला अपार धन, जड जवाहीर हजार मन. लुटून आणला अपार धन, जड जवाहीर हजार मन. सुभेदाराची लुटली लूट ही करून आला घेऊन जिररजी, आला घेऊन जिररजी, आला घेऊन जिररजी. राजेशोबा बोले पेशान, मासाहेबाच्या आम्हा शिकवण. राजेशोबा बोले पेशान, मासाहेबाच्या आम्हा शिकवण. स्त्रियांचा करा सन्मान, परनारी माते समान. स्त्रियांचा करा सन्मान, परनारी माते समान. साडी चोळीचा देऊन मान केला सन्मान, केली बोळवण जिरराजी, केली बोळवण जिरराजी, केली बोळवण जिरराजी, केली बोळवण जिरराजी.
इस्लामी राजवटीत गुलामगिरीत जीवन जगणाऱ्या स्वकीयांस पारतंत्र्यातून मुक्त करून हिंदवी स्वराज्याची तेजोमय पहाट दाखविणाऱ्या युगपुरुष स्वातंत्र्य सूर्य छत्रपती श्री शिवाजी महाराजांस मानाचा मुजरा. मंडळी, आपल्या अलौकिक बुद्धी सामर्थ्याने व पराक्रमाच्या जोरावर पाचही इस्लामी सत्ताधीशांना चारही मुंड्या चीत करून भगव्या ध्वजाचे राज्य शिवरायांनी निर्माण केले.
शतकांच्या यज्ञातून उठली एक केशरी ज्वाला, दहा दिशांच्या हृदयामधून अरुणोदय झाला, अरुणोदय झाला. शिवप्रभूची नजर फिरी उठे मुलुख सारा, दिशा दिशा भेदित धावल्या खडकाच्या धारा, हे तुफान स्वातंत्र्याचे.
अभिमानाचे.
काळोखाचे तट कोसळले, चिरा चिरा ढळला, दहा दिशांच्या हृदयामधून अरुणोदय झाला.
आदर्शवत राज्य कसे असावे व ते कशा पद्धतीने चालवावे याचा वस्तुपाठच शिवाजी राजांनी घालून दिला होता. देव, देश व धर्माप्रती अत्यंत श्रद्धा बाळगणारे शिवाजी राजे हे रयतेमध्ये कुशल प्रशासक राज्यकर्ते म्हणून ओळखले जाऊ लागले. शेतकरी, कष्टकरी व गोरगरीब रयतेला शिवाजी राजे देवासम वाटू लागले. स्त्री ही मराठ्यांच्या देवाऱ्यातील देवता आहे, मग ती कोणत्याही जाती धर्माची असो, तिचा आदर व सन्मान हा राखला गेलाच पाहिजे. आणि हीच शिकवण शिवाजी राजांनी आपल्या मावळ्यांस घालून दिली. शिवाजी राजांनी आपल्या मावळ्यांसह कल्याणवर स्वारी केली. विजापूर दरबारचा गोळा केलेला भरभक्कम खजिना घेऊन कल्याणचा सुभेदार मुल्ला अहमद आपल्या मुलासोबत सशस्त्र घोडदळासह विजापूरच्या वाटेने जात होता. त्याच्या मुलाचे नाव मुल्ला याहिया होते. मुल्ला याहिया सोबत त्याची पत्नी देखील होती. मेण्यातून प्रवास करत चाललेली त्याची तरुण सुंदर पत्नी मेण्याचे पडदे बाजूला सारून बाहेरील दृश्य न्याहाळत होती. अचानक अचानक चारही बाजूंनी हर हर महादेवाच्या घोषणा ऐकू आल्या. चकमकही सुरू झाली. कल्याणचा खजिना मराठ्यांच्या हाती लागला आणि काही क्षणातच कल्याण शहर मराठा घोडेस्वारांच्या टापांनी दुमदुमू लागले. सुभेदार मुल्ला अहमद यास गिरफ्तार केले गेले. कल्याणच्या नगारखान्यावर भगवा ध्वज डौलाने फडकू लागला. कल्याण काबीज झाले, त्याचबरोबर भिवंडीही काबीज झाली. सुभेदार आबाजी सोनदेव यांनी कल्याणची सर्व लूट दरबारात पेश केली. सुभेदार आबाजी सोनदेव यांनी कल्याणच्या लुटीत काय काय आणले ते आपण प्रत्यक्ष पाहूया.
कल्याण फत्ते झाले. कल्याणचा सुभेदार सगळा खजिना घेऊन पलायन करीत होता, महादेवाच्या गावी जात होता. त्यात वाटेस आम्ही धरले, सगळा खजिना जप्त केला. ते ठरल्याप्रमाणे हा खजिना मोरोपंतांपाशी जमा करायला आणलाय.
या आऊसाहेब कोण नावच्या, कोण गावच्या?
कल्याणच्या सुभेदाराची सून आहे महाराज.
यांना अंतपुरात घेऊन जा. महाराणी सरकारांकडून यांची खळानारळाने ओटी भरा आणि त्यांची सन्मानाने पाठवणी करा.
अभय असेल तर बोलण्याची अनुमती द्यावी महाराज.
अभय आहे.
खजिन्याबरोबर सापडली, खजिना म्हणून आणली. गेली शतकानुशतक हे म्लेंछ आपल्या आया बहिणींना खजिना समजत लुटत आले आहेत. लक्षावधी भगिनींच्या अब्रूची माती केली, त्याचा सूड घ्याया हवा. म्लेंछांची सून मिळाली आहे. खजिना म्हणून आपल्यासाठी नजर करावयास आणली आहे. चूक झाली असल्यास क्षमा करावी महाराज, पण म्लेंछांनी आपल्या आया बहिणींची इब्रत लुटली हे ध्यानी असावे.
पंत पंत ते तैसे होते म्हणून आपल्यास ऐसे स्वराज्य करावे लागले. मोरोपंत, या आईसाहेबांना सन्मानाने राणीसाहेबांकडे घेऊन जा. यावे आपण.
मंडळी पाहिलं, राजा असावा तर असा. लुटीत आलेल्या कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेची सन्मानाने पाठवणी शिवाजी राजांनी केली व त्या सुनेस तिच्या पतीसोबत सुखरूप विजापुरास पाठविले. विश्ववंदनीय जगद्गुरु संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराजांच्या अभंगाचे दर्शन शिवाजी राजांनी प्रत्यक्ष आपल्या कृतीतून दाखवून दिले. पराई नारी रखुमाई समान, जाई हो तू माते न करी सायास, आम्ही विष्णुदास तैसे नोहे. या संत उक्तीप्रमाणे शिवाजी राजे जीवन जगले. मंडळी, आपण सुशिक्षित जरी झालो असलो तरी आपण संस्कारक्षम होणंही तितकंच गरजेचं आहे. आदर्शवत जीवनाचा परिपाठ शिवाजी राजांनी त्यांच्या जीवनातून तुम्हाला आम्हाला घालून दिला. तरी आपल्या आजूबाजूला काही दुष्ट प्रवृत्तीची माणसे स्त्रियांचे शोषण करतात. हे पूर्णतः थांबायलाच हवं. आपण सर्वांनी सतर्क राहायला हवं. आपल्या देशाच्या वेगवेगळ्या भागात स्त्रियांवर अत्याचार केले जातात, त्यांचे शोषण केले जाते. चला तर मग आपण सर्वजण शपथ घेऊया, आपल्या अवतीभोवती कुठल्याही स्त्रीवर, मग ती कोणत्याही जाती धर्माची असो, तिच्यावर अन्याय अत्याचार होत असेल तर मी त्यास प्रखर विरोध करीन आणि शिवाजी राजांसारखा स्त्रियांप्रती सन्मानाचा आदरभाव ठेवीन.
लेकीबाळी निर्धास्तपणे वावरू लागल्या तर ते खरे स्वराज्य. याकरता हवे स्वराज्य.
चला तर मग माझ्या संगे आपणही एकमुखाने बोला, छत्रपती श्री शिवाजी महाराज की हर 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 हर. ध्वनिमुद्रण रेणू.